श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र हो, स्वामी कृपा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता लवकरच महाशिवरात्री येत आहे. आपण सर्वच भक्त महादेवांची पूजा उपासना, शिवलिंगावर पूजा करतो, अभिषेक करतो. तर अभिषेक करताना, पूजा करताना कोणतं साहित्य वापरलं पाहिजे ते आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व त्यामुळे होणारे फायदेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिले पहिली वस्तू म्हणजे पाणी. पाणी शंकरांना पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. दोन, केशर. पाण्याप्रमाणे शंकरांना केशरही तितकंच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशरचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना आणि लग्न लवकर होते. तीन, साखर. महादेवांना अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर वाहायची. असे केल्याने धन लाभ होतो. चार, दूध. शिवलिंगावर दूध वाहावे, त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाहीत. पाच, दही. पाणी व केशरप्रमाणे शंकरांना दही देखील खूप आवडते. शंकरांना दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. सहा, चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. सात, मध. मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. आठ, गाईचे तूप. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकरांना वाहावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. नऊ, भांग. शंकरांना भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगाचे लेप किंवा भांगाची पाने वाहू शकता. असे केल्यास जीवनातून नकारात्मकता आणि वाईट सावली निघून जाते. मित्र हो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.